अहो देवाने जिवंत बैलाचं दूध काढलं असेल, काय नवल आहे सांगा. आमच्या तुकोबाराच्या मुलीनं दगडाच्या नंदीचं दूध काढलं, आली नाही दगडाच्या नंदीचं. तुकोबाराय वैकुंठाला गेले. वैकुंठाला गेल्यानंतर भागीरथी नावाची मुलगी होती तुकोबारायची. त्या तुकोबाराच्या मुलीला येलवाडीमध्ये दिलं होतं. देहूच्या पश्चिमेच्या बाजूला वेलवाडी म्हणून गाव आहे आणि त्या वेलवाडीमध्ये तुकोबाराच्या वडील मुलीला दिलेलं होतं. धन्य भागीरथी माता लाडकी लेक तुकाराम संता. तुकोबाराची लाडकी लेक होती. तिला कळाली ही बातमी, तुझे बाबा वैकुंठाला गेले. वैकुंठाला गेलेली ही बातमी कळाल्याबरोबर ती रडू लागली. म्हणजे बाबा कसे गेले ते वैकुंठाला? बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले
बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा.
भागीरथी करते धावा, भागीरथी करते धावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा.
भागीरथी करते धावा, भागीरथी करते धावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा.
कुठे गेले असते माझे बाबा? भागीरथी रडू लागली. सगळ्या घरची मंडळीने सांगितले तिला, सासू सासऱ्याने सांगितले तुझे बाबा गेले वैकुंठाला, ते येऊ शकत नाही. पुष्कळशे गेले वैकुंठाला, ते आले का बाबा? बहुत जणे गेली, आली नाही मागोती, आली नाही. वैकुंठाला गेले ते येऊ शकत नाही. जेव पाणी पी, जेवायलाही तयार नाही, पाणी पिण्याकरता तयार नाही. माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? भागीरथी विचार केली. सगळे घरचे माणसं रात्रीला झोपलेले होते. बारा वाजता रात्री बाराला उठली आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये जीव देण्याकरता आली. इंद्रायणीच्या कडेवर आलेली आहे.
इंद्रायणीमध्ये उडी मारून पाण्यामध्ये जीव देण्याकरता तयार झालेली आहे. भगवान पंढरीला चिंता उत्पन्न झाली, आता हिने या इंद्रायणीच्या डोहामध्ये पडती की मरती की काय करावं लागेल, म्हणून त्या पाण्यामध्ये आमचा भगवान पांडुरंग परमात्मा मासा झाला. महाराज मासा केवढा मासा झाला, जेवढं पाणी होतं डोहामध्ये तेवढा मोठा मासा झाला. तुझं तारिले भगवंतान जळी इंद्रायणीशी बुडता, तुकोबाराय त्याचं वर्णन करतो. मासा तेवढा मोठा पाणी, भाल्यांशी खोल पाणी होतं, मारली उडी मारत त्या पाण्यामध्ये. पाण्यामध्ये उडी मारल्यावर पाणी किती आलं, एवढंच पाणी आलं. ती विचार करू लागली, एवढं पाणी खोल आहे आणि पाणी आज एवढं कसं आलं. पुन्हा वर गेली, पुन्हा उडी मारली, पुन्हा पाणी एवढंच येऊ लागलं गुडघ्याच्या खाली. देवच मासा झाला होता त्या डोहामध्ये, तिला मरू देईल का? आमचा पांडुरंग परमात्मा मासा झाला म्हणून त्या डोहाला माशाचा डोह म्हणतात, माशाचा. आता सुद्धा बघा किती मासे आहेत त्या डोहामध्ये. देहूला जाऊन काय माशा मारत त्या डोहामध्ये. हा तुझं तारिले भगवंता जळी इंद्रायणीशी बुडता. पांडुरंग आता देवच मला काही मरू देऊ शकत नाही, मी मरू शकणार नाही म्हणली. तसंच गेली घराकडे. तिच्या मालकानं म्हणलं, ही लुगडं साडी कशी भिजली? इंद्रायणीच्या डोहामध्ये वडल्याकरता उडी देण्या मारण्याकरता केले, मी पाण्यामध्ये उडी मारले खरं, परंतु पाणी एवढंच येऊ लागले गुडघ्याच्या खाली. तिला कळालं की पांडुरंगच झाला त्या नाही. भागीरथीचा ऐकोनी धावान तुकाले येलवाडी गाव. महाराज स्वतः तुकोबाराय वैकुंठाहून आले स्वतःच्या मुलीकरता. फाल्गुन वद्दे पंचमीशी तुकाले येलवाडीशी. फाल्गुन महिन्यामध्ये पंचमीच्या दिवशी तुकोबाराय स्वतःच्या मुलीसाठी वैकुंठाहून आले. काय नवल आहे सांग. घरची मंडळी सगळी शेताकडे गेलेली होती. भागीरथी दारामध्ये झोपलेली आहे. माझे बाबा कुठे गेले असतील? बाबा गेले कोण्या गावान, भागीरथी करीतशी धावा. दुःख करू लागली, रडत असताना दुःखी होऊन रडू लागले. अन्न नाही ना पाणी नाही विचारलं. तुकोबाराय वैकुंठाहून आले. भागीरथी मी आलोय म्हणल्यावर खडबडून उडी गळ्याला मिठी मारली. काय सांगता येईल, कुठून आलात बाबा तुम्ही? वैकुंठाहून आलो.